अतिशय पावन सभागृहामध्ये पत्रावळ या द्विलेखकांचं पुस्तक आदरणीय नयनाताई आपटे यांच्या हस्ते प्रकाशित झालं. त्याचा एक परम असा आनंद आहे. आणि ज्या तऱ्हेनं ते प्रकाशित झालं त्याच्यात एक नाट्य होतं. म्हणजे आकाशसारखा पोस्टमन येतो आणि इथं या दोघांनाच पत्र देतो आणि आम्ही आम आमची पत्रास ठेवत नाही, त्यामुळे कधीतरी आमची पत्र आणावी असं सांगतो. पण एक गंमत सांगतो तुम्हाला की मी अध्यक्ष आहे म्हणून इथे उभं राहून बोलत नाही आहे. मी नेहमी सांगतो की मराठी पुस्तक आहे, मराठी भाषा आहे, मराठी ग्रंथसंग्रहालय आहे, पण या ठोकळ्याला मराठीत काय म्हणतात मला माहिती नाही. याला मराठीत बहुतेक पोडियम म्हणत असावेत, सोडियमचा भाऊ पोडियम. याचं कारण असं की मी शब्दकोशात गेलो आणि पाहिलं की याला काय म्हणतात मराठीत, तर तिथे लिहिलं होतं ध्वनिक्षेपधारक तावमारक उभी आडवी काष्टपट्टी. तर हे शुक्ल काष्ट कोण घेईल? बरं, तिथे तपस्या उभी राहिल्यानंतर दिसतच नाही, एवढं ते असतं. त्यामुळे शब्दकोशामध्ये जेव्हा मी पत्रावळ या शब्दाचा अर्थ पाहिला, कधी कधी शब्दकोशात मला जावं लागतं. एकदा मला दाभण हा शब्द बघायचा होता. हल्लीच्या पिढीला दाभण कळत नाही, त्यामुळे हल्लीच्या पिढीला पत्रावळ पण समजत नाही, ते शब्दकोश घेऊन बसतील. तर दाभण म्हणून मी पाहायला गेलो तर शब्दकोशात लिहिलं होतं मोठी सुई. दाभण म्हणजे मोठी सुई. मग मी सुई शब्द पाहिला, तिथं लिहिलं होतं छोटं दाभण. म्हणजे शाळा कुठं झाडासमोर, झाड कुठं शाळेसमोर. याला मराठीत म्हणतात सर्क्युलर डेफिनेशन. तर अशा प्रकारचं पत्रावळ मी शोधायला लागलो आणि बरं झालं मला फार इथे अर्थ सापडला फार चांगला, की ज्याच्यामध्ये एक सुंदर साहित्याचं भोजन करता येईल असं हे पत्रावळ आहे. आणि त्यामुळे नैनाताई गेल्या, पण अमेय आणि तपस्या ही जोडी कशी काय येऊ शकते, तर त्याचाही अर्थ मला सापडला. अमेय याचा अर्थ अविरत, ज्याला परिमिती नाही त्याला अमेय म्हणतात. म्हणजे लेखनाची अमेय तपस्या केल्याशिवाय लेखन संपन्न होत नाही. म्हणून दोघांची नावं अमेय आणि तपस्या हे तुमच्या असं लक्षात येईल. आणि मग अशी राहून राहून अध्यक्षांचं एक अतिशय मोठं भाग्य असतं आणि एक दुर्दैव असतं. भाग्य असं की मुद्दे मिळतात वक्त्यांकडनं, आणि दुर्दैव असं की कधी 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 आपली वेळ येईल आणि आपण बोलू हे कळत नाही. म्हणून बसल्या बसल्या मगाशी इतकं मला छान वाटलं की आकाश आहे, आकाशात रजनीश उगवलेला आहे. रजनीश म्हणजे चंद्र. आकाशामधला चंद्र जर शोक न करता मनात सुधीर धरून आपल्या नयनाने पाहायचं असेल तर अमेय तपस्या बारसकरांनी करावी. ही शब्दांची जी गंमत आहे ना, तुम्हाला सांगतो, शब्दावर ज्यांचं प्रेम असतं ना, आम्ही येता येता नेहमी असं लक्षात घ्या, आम्ही पाट्या वाचत येतो. आता मी आणि अमेय ज्यावेळी आलो त्यावेळी पाट्या वाचत येतो. पाट्यामध्ये इतका विनोद भरलेला असतो, फार सुंदर. तसं मला यांचं जे पुस्तक आहे, यांचं पुस्तक रजनीश राणे अजिबात मी बोलत असताना चहा प्यायला देणार नाही, कारण माझ्यासमोर चाहते आहेत. तर रजनीश राणे हे असे प्रकाशक आहेत, जसं त्यांनी काही पैसे न घेता हा जो उल्लेख केला आहे तो बरोबर आहे, कारण आताचे काही प्रकाशक पैसे घेतल्याशिवाय नवीन लोकांची पुस्तकं छापतच नाही आणि असा सगळ्यांना अनुभव आहे. आता समोर मोठ्या आमच्या साहित्यातली माणसं बसलेली आहेत, म्हणजे किरण येले आहे, नारायण आमचा लाळे आहे, किंवा आमचा चित्रकार मित्र केशव कासार आहे, तिकडे लांब तिकडे राजेश देवरुखकर वगैरे बसलेले आहेत. यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एक प्रकाशक जर लेखकाला उत्तेजन देण्यासाठी टेलिफोन करून सांगतोय की सत्तावीस तारखेला तुमच्या पुस्तकाचं प्रकाशन आहे जे लिहिलेलं नाही, तर तुम्ही ते लिहा. आता हा जो दबाव आहे हा दबाव सगळ्यात महत्त्वाचा आहे. लेखकाला असा दबाव, चांगल्या लेखकाला असा दबाव प्रकाशकाने टाकायला पाहिजे. आणि म्हणून रजनीश राणे यांच्या स्वामीराज प्रकाशनाने, पण माझ्यावर दबाव नव्हता टाकला माझं पुस्तक छापलं तेव्हा, पण पण या दोघांसाठी ही एक पर्वणी होती की ग्रंथपाल, ग्रंथपाल असलेल्या व्यक्तीचं पुस्तक येईल की नाही. आतापर्यंत मला माझ्या, अ, इतिहासात किंवा मला जेवढे ग्रंथपाल माहिती आहेत त्यामधले एक काही मोजके सोडले तर कुणाचीही पुस्तकं नाही आहेत. ते ग्रंथपाल आहेत आणि त्यामुळे त्यांच्या ग्रंथाच्या सहवासात आहेत. इतरांचे ग्रंथ वाचतात, पण स्वतःच आपण एक ग्रंथ झालोय एवढ्या तपस्येने, हे जाणवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्यांनी आता मगाचपासून आमचे सुधीर थत्ते उर्दूची उदाहरणं देत आहेत. हां, क्या खत लिख दो सावरिया का नाम बापू किंवा असं काहीतरी बोलतात. मी माझं उर्दू फारसं बरोबर नसल्यामुळे, हां, असं नाही, तर त्या, त्या मराठी कविता मला कुठली आठवली असेल, मंगेश पाडगावकरांची कविता आहे, वाचा. गझल नावाचं त्यांचं पुस्तक आहे, त्यातली एक गझल आहे. त्या पहिल्या दोन ओळी अशा आहेत, पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा, पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा, पत्र म्हणजे काळजाचा एक तुकडा. आता मी शिक्षक असल्यामुळे आणि शिकवत असल्यामुळे काळजाचा तुकडा असं का म्हटलं पत्राला? मन म्हणजे हृदय, म्हणजे जिव्हार, म्हणजे काळीज. मग इथे हृदयाचा तुकडा न म्हणता, मनाचा तुकडा न म्हणता, जिव्हाराचा तुकडा न म्हणता काळजाचा तुकडा का म्हटला? तर त्यांना ते सोपं वाटलं म्हणून वाडगावकर लिहितात हो. काळजाचा तुकडा लक्षात ठेवा. काळीज याचा अर्थ बघा, आपली माऊली ज्यावेळी आपल्या मुलाबद्दल लाडक्या म्हणते, हा माझ्या काळजाचा तुकडा आहे, असं म्हणते की नाही? असं म्हणते का हा माझ्या मनाचा तुकडा आहे, हा माझ्या हृदयाचा तुकडा आहे? नाही, ती म्हणते काळजाचा तुकडा आहे. का माहित आहे? आपण एखादा सण असतो ना, तो काळजात असतो, तो हृदयात नसतो. आणि काळीज याचा अर्थ ज त्यातला जो आहे ज, नीरज म्हणजे पाण्यामध्ये जन्माला आलेलं ते कमळ. तसं काळीज म्हणजे ज्या काळामध्ये तुम्हाला एखादा सण किंवा एखादी घटना आठवते, ती ज्यामध्ये साठवलेली असते त्याला काळीज म्हणतात, बाकी कुणाला म्हणत नाही. म्हणून काळजाचा तुकडा असं म्हटलेलं आहे. आता हीच कविता वेगळ्या डिक्शननी बोलतोय मी. डिक्शन म्हणजे उच्चार. हां, नाट्य आमच्या धर्मामध्ये नेहमी.
इंग्लिशच वापरलं जातं. म्हणजे नाटकाची स्क्रिप्ट असते बरं का, उच्चाराला डिक्शन वगैरे म्हणतात बरं का, दिग्दर्शकाला डायरेक्टर वगैरे असं म्हणतात बरं का. तर आता गंमत अशी आहे की नाट्य, जसं आपण प्रकाशनाच्या वेळी नाट्य पाहिलं, हे नाट्य काय असतं माहिती आहे का? एखादाच उच्चार नाटकामध्ये लिहिलेलं एकच अक्षर असतं, पण उच्चार वेगवेगळे असतात. कसं काय? मग एखादा म्हणतो ठीक आहे म्हणजे आनंदी आहे, एखादा म्हणतो ठीक आहे ठीक आहे म्हणजे काहीतरी आहे बुवा, एखादा म्हणतो ठीक आहे ठीक आहे. हे वेगवेगळे उच्चार असतात ना, तसं या दोन ओळी पुन्हा मी उच्चारतो म्हणजे तुम्हाला पत्र म्हणजे काय ते कळेल. पत्र म्हणजे कागदाचा एक कागदाचा एक तुकडा. पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा नव्हे, पत्र म्हणजे काळजाचा एक तुकडा. ही गंमत आहे त्याच्यात. त्यामुळे अर्थ जे दडलेले असतात ना, कवितेमध्ये लपवलेलं जास्त असतं, उघड केलेलं कमी असतं. आणि कथा कादंबरीला उघड केलेलं जास्त असतं आणि लपवलेलं कमी असतं. हे सगळे विषय आहेत. तर ह्या पत्रावळीमध्ये ह्या दोघांच्या पत्रांबद्दल मी बोलणारच आहे, पण मला आठवलं की पहिलं पत्र कोणी लिहिलं असेल? आपण सगळे मराठी भाषिक आहोत, मराठी संस्कृती पाळतो आहोत, पर्यावरण, सांस्कृतिक पर्यावरण अमुक आहे तमुक आहे, आमच्या संस्कृतीची ध्येयवाक्य आहे दया क्षमा शांती, महाराष्ट्राच्या भारताच्या सत्यम शिवम सुंदरम.
चांगदेव, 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 चांगदेव. हां हां.
पहिलं पत्र कोणी लिहिलं? माझा इतिहास मला असं सांगतो, पहिलं पत्र संत ज्ञानेश्वरांनी लिहिलं आणि ते चांगदेवाला लिहिलं.
मुक्ताबाई चांगदेव.
चांगदेवाने ज्यावेळी संत ज्ञानेश्वरांना विभूती प्राप्ती झाल्यानंतर त्यांनी जे कोरं पत्र पाठवलं, त्या कोऱ्या पत्राला उत्तर म्हणून पासष्ट ओव्या लिहिल्या, त्याला चांगदेव पासष्टी म्हणतात. हे मराठीतलं पहिलं पत्र आहे, लक्षात ठेवा. म्हणजे एका संताने पत्र लिहून सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये बिंब प्रतिबिंबवाद सांगितलेला आहे. आणि त्या बिंब प्रतिबिंबवादाची मला हे पुस्तक वाचताना आठवण झाली. तुम्हाला सदैव ते आठवत होतं. बिंब प्रतिबिंबवाद म्हणजे काय? बिंब असेल तरच प्रतिबिंब दिसतं. आपण आरशासमोर उभे राहिल्याशिवाय आपण स्वतःला पाहू शकत नाही. म्हणजे प्रतिबिंब प्रतिबिंब हे बिंबाची छाया आहे. बिंब नसेल तर प्रतिबिंब नाही. त्यामुळे बिंब प्रतिबिंब वाद म्हणजे संत ज्ञानेश्वर म्हणाले, आपण एकाच ब्रह्माचे दोन अंश असताना अहंकाराने तू एवढा मोठा कसा झालास? तर अह मी बिंब असेल तर तू प्रतिबिंब आहेस आणि मधला आरसा आहे तो अध्यात्माचा आहे, हे ओळखायला शिक. पत्राला उत्तर नसेल तर ते पत्र का लिहायचं? बिंब आहे पण प्रतिबिंब पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणून रजनीशांचं मला कौतुक करावंसं वाटलं की एकट्यालाच पत्र लिहायला नाही सांगितली, दोघांना सांगितली आणि दोघेही ग्रंथपाल आहेत. पण यातली गोम अशी आहे की या सगळ्या पुस्तकात एकमेकाला पत्रांना उत्तरं दिलेली नाही, ती उत्तरं रसिकांच्या मनामध्ये छापली जातील. ती उत्तरं पुस्तक वाचल्यानंतर रसिक देणार आहे. आणि पुढे त्यांना असं ते प्रकाशन असल्यामुळे मला असं वाटतं की यांनी नंतर स्वतंत्र पुस्तक लिहावं पत्राचं, म्हणून दोघांची वेगवेगळी छापलेली असावी असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये गंमत अशी आहे की हा निवेदक आहे फार चांगला, हा नुसत्या आमच्यासारख्या लहान माणसांच्या कार्यक्रमाचं निवेदन नाही करत, तो मोठ्या मोठ्या नाही ग्रंथपाल असल्यामुळे राज्यपाल असलेल्या त्या लोकांच्या याचं तो निवेदन करतो. त्यामुळे अशा मोठ्या कार्यक्रमाचे म्हणजे त्याची पत्र वाचल्यानंतर मला काय कळलं असेल, तो संपूर्ण त्या आत्तापर्यंत एक दहा बारा वर्षातला एक इतिहास कळला. कार्यक्रमाचा इतिहास कळणं फार महत्त्वाचं आहे. आपल्याकडे काय झालं माहिती आहे का, आपल्याकडे फक्त साहित्य प्रकारावरच लिहिलं जातं. कोण कथा लिहितं, कविता लिहितं, कादंबरी लिहितं, पण असे अनेक विषय आहेत, अनेक स्थळं आहेत, अनेक काय म्हणतात त्याला जागा आहेत की जिथून पुस्तकं येऊ शकतात. मग त्या निवेदकांची पण पुस्तकं असली पाहिजे, बरोबर की नाही? आणि ह्या पत्रातनं मला त्याच्या हे जाणवलं की अनेक लोकांचे त्यामध्ये उल्लेख आहेत, तो इतिहास आपल्याला कळतो, त्या कार्यक्रमाचं जडणघडण कळते, त्या कार्यक्रमात काय घडले ते कळतं आणि ते कार्यक्रम कसे झाले याचा वृत्तांत तो तपस्याला सांगतो, बरोबर? त्यामुळे एकदम सहजपणा, साधेपणा, प्रांजळपणा त्याच्या पत्रामध्ये आहे. यांनी सांगितलं आता आपल्याला मानेवर ब-, बसून लिहायलाच पाहिजे, आता काय लिहायचं बरं, असं म्हणून कुठल्याही प्रकारे त्याच्या शब्दातून ते दिसलेलं नाही मला की फार कणी कठीण वाटतं आता काय करू. तो सहजपणा त्याचा आहे, जो प्रांजळपणा तो आलेला आहे. तसंच तपस्याच्या पत्रामध्ये एक आर्तता आहे, प्रचंड आर्तता आहे. म्हणजे स्त्रीच्या मनामध्ये, माझा तर एक सिद्धांतच आहे, स्त्री जेवढी मनात बोलते तेवढी जगात बोलत नाही.
स्त्री जी मनात बोलते ते तिने उमटवलेलं आहे. तिचं मन कळतं, त्या मनाचा संवाद कळतो आपल्याला, त्या अक्षरामधून तिचं मन आपल्याला कळतं. लक्षात घ्या, लेखकाचे अनुभव प्रांजळपणे जर रसिकाला कळले नाहीत तर ते लेखन काही उत्तम होऊ शकत नाही. त्यामुळे तिच्या ज्या पत्रामध्ये त्याला लिहिलेल्या त्याच्यामध्ये जी वेदना आहे, मी नेहमी असं म्हणतो, वेदना असेल तरच संवेदना जागृत होते आणि संवेदनाचं संवेदनाचं रूपांतर भावनेत होतं, तिथे लेखन निर्माण होतं. आणि म्हणून तिच्या सगळ्या पत्रामध्ये ती ग्रंथाविषयी वगैरे बोलतेच आहे, कार्यक्रमाविषयी बोलते आहे, नाट्यसृष्टीमध्ये ती आहे, ती अभिनेत्री आहे, तिने खूप अभिनय केलेला आहे, त्या अभिनेते अभिनयाविषयी ती बोलतेच आहे, पण ती बोलते ती अंतरंगाचाच जणू काही रंगमंच केलाय तिने असं बोलते. अंतरंगाचा रंगमंच करणं ही किती मोठी गोष्ट आहे. आणि त्या रंगमंचामध्ये, कारण नाटकाची व्याख्या माझी अशी आहे, मग गेल्या वेळी पण सांगितली होती, रंगाकडून अंतरंगाकडे जातं त्याला नाटक म्हणतो आपण. तर हे जे अंतरंग तिचं रंगमंच म्हणून प्रेक्षकांनी पाहावं तसं रसिकाने अनुभवावं अशी ती पत्र आहेत. मला तर दोन तीन ठिकाणी माझे डोळे ओले झाले. लक्षात घ्या, लेखनामध्ये ना तुमचं हृदय हलवण्याची ताकद असते. हृदय ज्याचं लेखन हलवतं ना तो खरा लेखक असतो, लक्षात ठेवा. नाहीतर बाकीचे शब्दकोश बघून लिहितात, तसं नाहीये. आणि ते तिचं पुन्हा प्रांजळपणे आलेलं आहे. दोन प्रांजळ लेखकाला ओळखण्याची दृष्टी प्रकाशकाकडे असणं फार महत्त्वाचं असतं. आणि म्हणून प्रकाशन हा शब्द मला फारसा आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये प्रकाशन, वाचन, लेखन असे शब्द पण असू शकतात. पण या, या माणसाकडे ते आहे, कारण तो मुळात चंद्र आहे. आणि म्हणून या दोघांचं जे पुस्तक आहे पत्रावळ, खरं म्हणजे आवली म्हणजे रांग, दीप आवली म्हणून दीपांची रांग, दीपावली, तसंही पत्रावली आहे, पत्रांची आवली आहे, ती रांग आहे. याची अकरा पत्र आहेत आणि याची ते याची तेरा पत्र आहेत. आणि ती जी सगळी पत्र वाचल्यानंतर आपल्याला एक लक्षात घ्या, लेखनामधून काय होतं माहित आहे, तुमच्या डोळ्यासमोर ज्यावेळी दृश्य निर्माण होतं, हां, यांचं दृश्य मी सांगेल वाटलं,
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष के अधिकृत उम्मीदवार नसीमुद्दीन बासुद्दीन के नाते
तर ते जे दृश्य निर्माण होतं ते दृश्य फार महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळी शब्द तुमच्याशी बोलतात ना त्यावेळी तुम्हाला गहिवरून येतं. आणि ही किमया या पुस्तकात आहे. मी बोलायचं म्हणून बोलत नाही, कारण मी प्रति अतिशय प्रखर टीका करणारा माणूस आहे. जवळच्या लोकांना सुद्धा सोडत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून यांना मी सांगत होतो, किती वर्ष सांगत होतो, जे काम मला जमलं नाही ते या माणसाला जमलं. मी सांगत होतो तू लिही. काय असतं माहीत आहे, बऱ्याच जणांना मी ज्यावेळी सांगतो ना लिह्या, त्यावेळी ते काय म्हणतात ना, पण ते कसं लिहायचं, काय होईल. अरे परिणामाची अपेक्षा करू नका. आपलं पुढे काय होईल, पुस्तक प्रकाशित होईल की नाही, कोण विकत घेईल, कुठे प्रकाशन करतील, भिकू बारसकर परवानगी देतील का, अजिबात लक्षात घ्यायचं नाही. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिता ये परी आवरे. तुकाराम महाराजांनी सांगितले ना, ही लेखनाची व्याख्याच आहे की अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिता ये परी आवरे ना, न लागे सांगावा चंदना परिमळ, वनस्पती मेळ हाकारुनी. चंदनाचा गंध ते काय पोलीस स्टेशनमधला इन्स्पेक्टर आहे का, मी चंदन आहे अशी पाटी लावायला छातीवर? चंदनाचा गंध आपोआप जातो. वनस्पती मेळ वनस्पती मेळ हाकारून सांगावं लागत नाही. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही. आता हे तुकाराम महाराज होते. माझी आई तर एकदम साधी होती, लेखनाची एकदम सोपी वाक्य व्याख्या केली आईने. आईच्या बोलण्याकडे ना मुलं लक्ष देत नाहीत ना, ही सगळ्यात मोठी गैरसोय आहे सध्याच्या काळामध्ये. आई मला सांगायची पोटात राहत नाही ते ओठात येतं. लेखनाचीच व्याख्या आहे. जे पोटात राहत नाही ते ओठात येते काय आहे? तसं मर्मलेखनाचं असं आहे की मी तिला सांगत होतो तू लिही, परिणामाची अपेक्षा नाही, जे मनात वाटेल ते लिही. समजा पुढे मागे तो दस्तऐवज आपलाच असतो की नाही, फाडून टाकता येतं ना, दुसऱ्याला वाचायला आवडेल तर फाडून टाकता येतं. पण तुम्हाला लिहिण्याची सवय फार महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. विजय आपला आपला सचिन तेंडुलकर कितीही मोठा जागतिक दर्याचा दर्जाचा जरी खेळाडू असला तरी मॅच पूर्वी नेट प्रॅक्टिस करावी लागते. याला सातत्य म्हणतात. दररोज लिहिलं पाहिजे.
दिसामाजी काहीतरी लिहावे असं आम्हाला सांगितलेलं आहे आमच्या सगळ्या ह्याच्यानी. तर ते दिसामाजी काहीतरी लिहावे त्यासाठी यावर्षी तुम्हाला एक मापदंड लाभला की ज्याने तुम्हाला सांगितलं सत्तावीस तारखेपूर्वी तयार करा. इथून पुढं तसं होणार नाही, तुम्ही स्वतःचाच मापदंड झालं पाहिजे. आणि म्हणून पुढच्या सगळ्या पुस्तकांसाठी एक वडीलकी म्हणून हां किंवा एक घडलेल्या माणसापेक्षा बिघडलेला माणूस म्हणून साहित्यातला आपण यांना आशीर्वाद देऊया. आणि पुन्हा पाडगावकरांची पुढची ओळ सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा, पत्र म्हणजे काळजाचा एक तुकडा. नाचताना मोर व्हावा स्तब्ध जैसा. बघा पुढच्या ओळीचं लक्षात घ्या, कवितेच्या प्रत्येक ओळीवर थांबता आलं पाहिजे. तिथे सिग्नल असतात जे आपल्याला दिसत नाहीत, कळलं की नाही? बाबा मोर नाचतोय ते ठीक आहे, पाडगावकर काय लिहितायत? नाचताना मोर व्हावा स्तब्ध जैसा. कधी होतो स्तब्ध? नाही. पण जर तो स्तब्ध झाला तर काय होतं? नाचताना मोर व्हावा स्तब्ध जैसा, पंख म्हणजे या नभाचा एक तुकडा, पंख म्हणजे या नभाचा एक तुकडा. हे लक्षात ठेवा, चांगले कवी त्याला म्हणतात, कळलं की नाही? तर त्यांनी पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा नव्हे, पत्र म्हणजे काळजाचा एक तुकडा. हे दोन काळजाचे तुकडे एकत्र झालेले आहेत, त्याची पत्रावळ निर्माण झालेली आहे. ते आपण कल्याणच्या या सार्वजनिक वाचनालयात आपण ते जेवायला आलेलो आहोत. हे जेवण झाल्यानंतर रसिकांनी मस्तपैकी वाचनाचा ढेकर द्यावा असं मला वाटतं. आणि जर राहिलेला चहा असेल तर आता प्यायला हरकत नाही.
धन्यवाद सर. बागवे सर लिहितात की.